आज या ठिकाणी श्री क्षेत्र देवगड दत्तपीठ असणार भगवान दत्तात्रयाचा जन्मोत्सवाच्या निमित्ताने सालाबाद प्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह दैनंदिन कार्यक्रम आणि परमपूजनीय आदरणीय गुरुवर्य महंत बाबाजींच्या असणाऱ्या मार्गदर्शनाखाली, परमपूजनीय आदरणीय स्वामीजींच्याही मार्गदर्शनाखाली सर्व असणारी आपल्या पीठाला जोडलेली असणारी सर्व गायनाचार्य, मृदंगाचार्य, समोर बसलेली सग सगळी भक्तवर्ग, संत महंत, माता भगिनी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये परमपूजनीय बाबांच्या आदेशानुसार आणि ही असणारी सेवा माझ्याकडं परमपूजनीय आदरणीय स्वामीजींचं असणारं संन्यास दीक्षा असणारी त्यावेळेसही सहा सात महिने अगोदर बाबाजींनी तारीख दिली मला आणि सांगितलं नाही कीर्तन कशाचं येते. मी आपले त्या दिवशी डायरीवर पाहिलं, पंचांगणात पाहिलं, जगद्गुरु श्रीमदाद्य शंकराचार्यांची काय होती, जयंती होती. मी आपलं शंकराचार्याचेच ग्रंथ वाचित बसलो, मला कल्पनाच नाही. मी म्हणलं हे, हे ग्रंथ, ते ग्रंथ, ते ग्रंथ, हे सगळं पाठ केलं मी. ऐन टायमावर मला समजलं स्वामीजींची संन्यास दीक्षाचा कार्यक्रम माझ्याकडे येतो. हो, माझी तर लखमा पद्मा एक झाली. मी मला एवढ्या भव्य कार्यक्रमामध्ये बाबाजींनी कमून बळी दिला असेल मला, पण काय हरकत नाही असणार. त्यांचा उद्देश, हो, त्यांचा मानस त्या त्या पद्धतीने ती सेवा असणारी माझ्याकडे दिली. पण मी असणार सद्गुरू समर्थ किसनगिरी बाबांचं चिंतन केलं, म्हणलं तुम्हीच न्या धकून आता.